Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना एक नम्रपूर्वक विनंती आहे की साहेब, सांगली जिल्ह्यामध्ये आपला एक विकृत आमदार जो कुणालाही माहिती नव्हता, काही दिवसांपूर्वी आपण सगळ्यांनी त्याचं राजकीय बारसं घातलं, ज्याची ख्याती अशी आहे की ज्याला गुगलवरती मंगळसूत्र चोर हे टाकलं तर त्याचं नाव येतंय, ज्याचा जे काही अवैध व्यवसाय असतील ते सगळे करण्यामध्ये त्याची ख्याती आहे, जो बिरोबाची खोटी शपथ खाण्यामध्ये जगप्रसिद्ध आहे, मंगळसूत्र चोर गोपीचंद पडळकर, याला काहीतरी द्यावं साहेब, कारण आपण त्याला काहीतरी द्याल या आशेनं तो सगळ्यांच्या वरती भुकत सुटला.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना एक नम्रपूर्वक विनंती आहे की साहेब, सांगली जिल्ह्यामध्ये आपला एक विकृत आमदार जो कुणालाही माहिती नव्हता, काही दिवसांपूर्वी आपण सगळ्यांनी त्याचं राजकीय बारसं घातलं, ज्याची ख्याती अशी आहे की ज्याला गुगलवरती मंगळसूत्र चोर हे टाकलं तर त्याचं नाव येतंय, ज्याचा जे काही अवैध व्यवसाय असतील ते सगळे करण्यामध्ये त्याची ख्याती आहे, जो बिरोबाची खोटी शपथ खाण्यामध्ये जगप्रसिद्ध आहे, मंगळसूत्र चोर गोपीचंद पडळकर, याला काहीतरी द्यावं साहेब, कारण आपण त्याला काहीतरी द्याल या आशेनं तो सगळ्यांच्या वरती भुकत सुटलाय.
जयंत पाटील साहेबांच्या वरती काहीही बोलायचं, कुठल्याही शब्दांचा वापर करायचा, हा प्रकार बरेच दिवसापासून ह्याच आशेनं केवळ चालू आहे की आपण कुठला तरी तुकडा त्याच्यावरती टाकाल. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण एखाद्या चांगल्या पदाचा तुकडा याच्यासमोर फेका, जेणेकरून त्याचा आत्मा थंड होईल. <laughs> आणि जयंत पाटील साहेब काय आहेत, जयंत पाटील साहेबांची ख्याती काय आहे, ही जरा एकदा आपण त्याला बसून समजून सांगा. कारण मला माहिती आहे, साहेब ज्यावेळी अर्थमंत्री होते त्यावेळेला बजेट समजून घेण्यासाठी आपण अनेक वेळा साहेबांच्याकडे गेलेला आहात. दिवस दिवस आपण साहेबांच्या बरोबर चर्चासत्र साहेबांच्या घरी जाऊन अर्थमंत्री असताना बजेट समजून घेण्यासाठी आपण गेलेला आहात. निश्चितपणानं जयंत पाटील साहेबांची ख्याती काय आहे हा उभा महाराष्ट्र सांगू शकतो. कारण ज्या वेळेला 26/11 सारखा अतिरेकी हल्ला महाराष्ट्रावरती झाला त्यावेळेला महाराष्ट्राला धीर देण्याचं काम, भक्कमपणे महाराष्ट्र व गृह मंत्रालय सांभाळण्याचं काम जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी केलं. ज्या वेळेला अर्थमंत्री म्हणून साहेबांनी शपथ घेतली त्यावेळेला तिजोरीमध्ये खडखडाट होता. साहेबांनी अनेक चांगले निर्णय घेऊन त्या खडखडाटाचं रूपांतर भरभराटीत केलं. ग्रामविकास मंत्री म्हणून साहेबांनी अनेक चांगले निर्णय, जेणेकरून ग्रामविकास खात्याचा आदर्श पुरस्कार साहेबांना तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांच्या हस्ते मिळाला. अशी अनेक चांगली कामं सांगली जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीनं चांगले निर्णय किंवा विकासाच्या साठी अनेक निर्णय साहेबांनी घेतले. खऱ्या अर्थानं हा जो विकृत आहे याला मला एक सांगायचं आहे, आपण अनेक दिवस भुकत होता, अनेक दिवस आपण आपलं राजकीय बारसं करून घेण्यासाठी, लोकांनी आपल्याला ओळखावं एवढ्यासाठी साहेबांच्यावरती आपण बोलत होता. परंतु आता आपण जे बोलताय हे माझ्यासारख्या एका साहेबांच्या, कारण साहेब हे आमच्या कुटुंबातील आमचं दैवत आहे. जयंत पाटील साहेबांच्यावरती इथून पुढे जर आपण बोलाल तर आम्ही साहेबांची आम्हाला चांगली शिकवण आहे, चांगले संस्कार आहेत, आम्ही सभ्यतेने समाजाची सेवा करणारे कार्यकर्ते आहे. परंतु आपण आमच्या नेत्यावरती जर इथून पुढे बोलाल तर काय होईल? फार तर फार आपल्याकडे सत्ता आहे, सत्तेचा दुरुपयोग कराल, फार तर फार आमचा जीव जाईल, याच्या पलीकडे तर काय होणार नाही. परंतु आता आम्ही आमच्या नेत्याबद्दल आपलं एकही शब्द आम्ही खपवून घेऊ शकत नाही. आणि जर तुम्ही हे थांबवलं नाहीत तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण असाल सत्तेमधील नेते, परंतु एखादा सभ्य माणसाला जर एखादी गोष्ट लागली आणि त्याने जर सभ्यता सोडली तर त्याच्यासारखा विध्वंसक माणूस कोण असू शकत नाही. आणि त्यामुळं आपण आपलं तोंड सांभाळून बोला, ही शेवटची विनंती आपल्याला मी करतोय. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.